तर बघून कळलंच असेल आज काय बनवतोय. आज बनवतोय मस्त गरमागरम वाफाळती वरण फळं. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मी एक वाटी डाळ घेतली आहे. डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात आता आवश्यक तितकं पाणी टाकून आपण शिजताना यात एवढ्या मिरच्या घालून घेते. फक्त डाळ शिजण्यापुरतं मीठ आणि एक छोटा चमचा हळद, थोडंसं मी तेल घालून घेतलं. तेलाने काय होतं, आपली डाळ छान अशी मऊ शिजते, त्याच्यामुळे मी तेल घालून घेतलेलं आहे. तर मी इथं गव्हाची कणिक घेतलेली आहे. त्याच्यात चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. आता आपण ही भिजवून घ्यायची. तर मी कणिक भिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता घट्ट आहे छान, नेहमीपेक्षा थोडीशी घट्टच भिजवून घ्यायची आहे. तर मी अशी ह्या जाळीची छान चपाती लाटून घेतली आहे. त्याला आपण कट करून घेऊ. तर छान आपण असे हे स्क्वेअरमध्ये असे कापून घेतले. एका ताटात आपण काढून घेऊ. तेल तापलंय तर मोहरी छान तडतडून द्यायची. त्याच्यानंतर टाकून घ्यायचं आहे जिरा.
जिरा छान तडतडला की टाकून घ्यायच्या आहेत ह्या मिरच्या. नंतर कढीपत्ता, हिंग आणि आलं लसूण. एक छोटा चमचा धना पावडर घालते मी आणि टोमॅटो. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. तर टोमॅटो छान मऊ झालेत आपले व्यवस्थित. त्यात आपण जे वरण शिजवून घेतलं होतं ते वरण घालून घ्यायचं. आणि पाणी टाकून घ्यायचं. तर वरण थोडंसं आपल्याला पातळच ठेवायचं आहे, कारण आपल्याला त्याच्यात हे शिजवून घ्यायचे आहे. तर याला छान अशी उकडी येऊन द्यायची व्यवस्थित. आता आपण डाळ शिजताना फक्त डाळीपुरतंच मीठ घातलं होतं, त्याच्यामुळं याच्यात मी मीठ टाकून घेते. आता याला उकडी येऊ द्यायची छान. छान असं वरण उकडलंय आपलं. आता आपण त्यात हे जे टाकून घ्यायचे. तर हे चिटकले जरी असतील ना तरी ते वरणात छान मोकळे होतात. आता यांना छान असं ढवळून घ्यायचे.
तर याला पण छान एक 10 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर आपले वरण फळ छान शिजलेत. शिजल्यावरती असे ते छान वर येतात. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.